सत्याला वाचा फोडणारे न्यूज चॅनल JIVAN JYOTI NEWS.
युवा नेता नांदेड दक्षिण जिल्हा प्रमुखपदी पैलवान विठ्ठल मोरे यांची नियुक्ती पत्र देऊन निवड करण्यात आली. यावेळी आमदार हेमंतभाऊ पाटील आणि आमदार बोंढारकर, जिल्हा प्रमुख विनय गिरडे, दत्तात्रय पवितवार, तुळजेश यादव, उद्धव पाटील शिंदे, शहर प्रमुख सुदाम खराणे, जयवंतराव पाटील कदम, बालाजी पाटील सपुरे, बाळू पाटील तिडके, माननीय नगरसेवक बाळासाहेब देशमुख तरोडेकर, सचिन किसवे, श्याम वानखेडे, बाबूराव उबाळे, पैलवान विठ्ठल हे उपस्थित होते. युवासेना जिल्हा प्रमुख लोहा कंधार सुरेश पाटील जाधव, शिवसेना उपतालुका प्रमुख गजानन पाटील कदम, संतोष पाटील जाधव, अवधूत गोविंदवाड, दत्ता पाटील कदम, प्रवीण देशमुख, शिवाजी पाटील जाधव, बळी पाटील उबाळे, निर्गुण पाटील मोरे आदी मित्र उपस्थित होते. युवा सेनानी विठ्ठल मोरे यांची नियुक्ती केल्याबद्दल सर्व मित्र व गावकऱ्यांनी माननीय हेमंत भाऊ व आमदार बोंढारकर साहेब यांचे आभार मानलेत. शिवसेना हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने शिवसेना मुख्य नेते एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या आदेशानुसार खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली युवासेना कार्याध्यक्ष पूर्वेश प्रताप सरनाईक यांच्या वतीने शिवसेना पक्षाच्या युवासेना नांदेड जिल्हा प्रमुखपदी लोहा कंधार विधानसभापती पैलवान विठ्ठल बाळू पाटील मोरे यांची विधान परिषद गटनेते हेमंतभाऊ पाटील व नांदेड दक्षिणचे आमदार बोंढारकर साहेब यांच्या हस्ते पदनियुक्ती कार्यक्रम पार पडला. युवासेना नांदेड दक्षिण जिल्हा प्रमुखपदी निवड झाल्याबद्दल प्रत्येक खेड्यापाड्यात, शहरात, मित्रपरिवारात त्यांचे अभिनंदन होत आहे. एक मनमिळाऊ व्यक्तिमत्व म्हणून पैलवान विठ्ठल मोरे हे प्रसिद्ध आहेत. सर्वांच्या चर्चेत असलेला युवा नेता म्हणून ओळखला जाणारा, ग्रामीण भागातील शेतकरी पुत्र म्हणून ओळखला जाणारा असा एक जातिवंत शेतकरी प्रवर्गातील युवा नेतृत्व. जीवनज्योतीचे संपादक शादुलभाई यांनी सुद्धा युवा नेता नांदेड दक्षिणचे विठ्ठल मोरे यांच्या नियुक्तीबद्दल शुभेच्छा दिल्या.
नांदेड जिल्हा शिवसेना जिल्हा प्रमुख युवा हे पद तुम्हाला भेटलं, त्याविषयी आता आम्हाला जनतेला काय आव्हान देऊ शकता तुम्ही आणि युवकासाठी काय करू शकता, तुमची जिद्द काय आहे युवकासाठी एक प्रोत्साहन म्हणून?
सर्व सर्व सर्वप्रथम सर्वांना जय जय महाराष्ट्र. आपल्या नांदेड जिल्ह्याचे नेते हेमंतभाऊ पाटील हेमंतभाऊ पाटील, आपल्या नांदेड दक्षिणचे आमदार आनंदराव पाटील बोंढारकर आणि पा आपल्या जिल्ह्याचे आमच्या दक्षिणचे अध्यक्ष विनय पाटील गिरडे यांच्या शिफारशीने मला आज जिल्ह्यात युवा सेनेचं जिल्हा प्रमुख पद भेटलं आहे. आणि ज्या विश्वासाने त्यांनी माझ्यावर जिल्हा प्रमुख पदाची जिम्मेदारी टाकली त्यांच्या विश्वासाला कुठे तडा जाणार नाही आणि युवकांचे आणि बाकी विद्यार्थ्याचे, बाकी सर्व क्षेत्रातील तरुणाचे याचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी मी सदैव काम करण्याचा प्रयत्न करेन.
आपल्या शेतकऱ्यांचा एक प्रश्न अवगत झाला, जरांगे पाटलांना बी खूप मोठं कार्य केलं आहे, त्याविषयी काय बोलू शकता?
शे आपल्या जिल्ह्यामध्ये बऱ्याच प्रमाणात पावसामुळे पूरबुडी झाली आणि जमिनी बऱ्याच पाण्याखाली गेल्या. आमच्या गाडेगावला दोन युवक गण गणेश विसर्जनाच्या वेळेस पाण्यात बुडून दुर्दैवी घटना घडली. त्यांच्यासाठी आमदार साहेबांनी कलेक्टर साहेबाला बोलून मदत करण्याचं आवाहन केलेलं आहे. आणि बाकी शेतकऱ्यांसाठी आता यावेळेस भरपूर नुकसान झाल्यामुळे जास्तीत जास्त शासनाने मदत द्यावी यासाठी आम्ही प्रयत्न करू.
हां, तर आता पूरपिढी आपल्या शेतकऱ्यांना बी जास्त झाली, तर तुम्ही जिव्हाळ्यानं काय करू शकता शेतकऱ्यांसाठी पण?
शेतकऱ्यासाठी, शेतकऱ्याच्या सर्व प्रश्नासाठी आम्ही सदैव तत्पर राहू. आमची युवा सेना त्यांच्यासाठी कुठलंही आंदोलन करण्याची गरज पडली, रस्त्यावर उतरण्याची गरज पडली तर आमची युवा सेना तत्पर राहील आणि शेतकऱ्याला न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही सदैव त्यांच्या पाठीशी राहू.
सत्याला वाचा फोडणारे न्यूज चॅनल Jeevan Jyoti news.